नमस्कार, मी पूनम पाटील. मी आज बनवणार आहे दाल खिचडी. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. एक वाटी इतके तांदूळ घेतले, अर्धी वाटी तुरीची डाळ, अर्धी वाटी इतकी मसूर डाळ, अर्धी वाटी इतकी मुगाची डाळ मी सालवाली घेतली आहे, चवीपुरता मीठ, मोहरी तडक्यासाठी, नंतर लाल तिखट घेतलं आहे एक मोठा चमचा, मॅगी मसाला घेतला आहे, मिक्स मसाला आणि गरम मसाला. नंतर एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, त्याला बारीक कापून घेतलं आहे. दोन लसणाच्या पाकळ्या घेतल्या, त्याला पण कापून घेतलं आहे. अर्धा टोमॅटो घेतला आहे, तोही कापला आहे. नंतर थोडेसे कढीपत्ता घेतले, थोडीशी कोथिंबीर, दोन तेजपान घेतले, दोन मिरी, लवंग आणि दालचिनी आणि तीन सुक्या लाल मिरच्या. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊ, डाळी आणि तांदूळ. याला धुवून आपण बाजूला ठेवू अर्धा तास इतकं. कुकर तापलेला आहे, आता आपण त्यात दोन मोठे चमचे इतकं तेल टाकून घेऊ. तेल तापू द्यायचं आहे आणि मी बाजूला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तेल ता तेल तापलं आहे, मोहरी टाकून घेते, कढीपत्ता, लवंग, मिरी, सगळे खडे मसाले मी टाकून घेते, लाल मिरच्या, तेजपान. अर्धा मिनिट इतकं परतून घ्यायचं याला. नंतर आपण हिरवी मिरची, लसण, कांदा, टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर टाकते मी. मिक्स करून घ्यायचं. चवीपुरता मीठ, हे बघा, छान मिक्स झालंय, सगळा कच्चापणा याच्यातून निघून गेलाय. मी अर्धा चमचा इतके हळद टाकते आणि डाळ तांदूळ धुवून ठेवले होते हे सर्व टाकून घेते. मिक्स करून घेऊ. गरम पाणी केलंय ते टाकून घ्यायचंय. मी एका वाटी डाळ तांदूळला चार वाट्या इतकं पाणी घातलंय, कारण आपण dal khichdi बनवतोय तर थोडंसं मोकळीच पाहिजे. आता मी झाकण लावून चार शिट्ट्या होऊ देते. गॅसचा फ्लेम हा मीडियमच ठेवायचा आहे. प्रेशर कुकरची हवा पूर्ण निघाली. आपण मिक्स उघडून बघू, मिक्स करून घेऊ. हे पहा, छान झाली आपली खिचडी. आता याला आपण थोडीशी मिक्स करून घेऊ. मी परत एका साईडला गरम पाणी करायला ठेवलंय, थोडीशी पातळ हवी अजून. हे बघा, मी तेल गरम करून घेतले दोन पळ्या इतकं. त्यात आपण थोडीशी मोहरी टाकू, हे सर्व मसाले ते टाकून घेऊ आणि आता आपण सर्व कुकरमध्ये टाकून घेऊ. थोडंसं मी गरम पाणी टाकते आणि मिक्स करून घ्यायचं. हे पहा, सर्व मिक्स झालंय. आपण फक्त एक मिनिट इतकं परत गॅस चालू करून घेऊ, एखादी मिनिट इतकं. एक ते दीड मिनिटं झालंय. मी गॅस बंद करते आणि एका बाउलमध्ये मी हे काढून घेते.
मस्त बटर टाकते मी वरतून आणि थोडीशी अशी कोथिंबीर टाकू. लोणचं टाकलंय, थोडीशी अशी कोथिंबीर टाकते आणि गरमागरम dal khichdi तयार आहे. तुम्ही पण ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you.